Charminar - Hyderabad. Hyderabad इथे मीर मोमीन अस्त्रवाडी या इराणी आर्किटेक्टनं या चार मिनारची रचना केली. हे चारमिनार पाहण्यासाठी आम्ही सकाळी गेल्यामुळे इथे फारशी गर्दी आम्हाला आढळली नाही. तिथला सगळा परिसर एका वेगळ्याच वातावरणाने भरून टाकणार आहे. हा एक वास्तुकलेचा उत्तम नमुना म्हणूनही चारमिनार ओळखला जातो. या परिसरात खूपच गर्दी असते. चारमिनारची वास्तुकला पाहण्यासाठी लांबून लांबून लोक येतात आणि त्याच्याच शेजारी असलेली ही मक्का मस्जिद याचीही भव्यता भरपूर आहे. ती पाहण्यासाठी पण आपल्याला एक वेगळाच आनंद इथे प्राप्त होतो. याची धार्मिकता ही पावित्र्य आजही जपलं जात आहे. एक वास्तुकलेचा उत्तम नमुना म्हणून हा सर्व परिसर आपण वेगळ्याच अर्थाने मनामध्ये आणि डोळ्यात साठवून घेतो. चारमिनार भोवती असलेले चार खांब हे चार खलिफांचे प्रतिनिधित्व करतात. हे खांब किंवा मिनार अठ्ठेचाळीस पॉईंट सात मीटर उंच आहेत. या चार मजल्या आहेत. प्रत्येक मजला त्याच्या सभोवतालच्या गुंतागुंतीच्या कोरीव रिंगांनी विभागलेला आहे. चारमिनारच्या वरच्या मजल्यावर एक मशीद आहे, जी हैदराबाद शहरातील सर्वात जुनी मशीद मानली जाते. एकशे एकोणपन्नास वळणाच्या पायऱ्यांद्वारे आपल्याला वरच्या मजल्यावर जाता येतं.